नमस्कार मित्रांनो, आज आपण उद्योग मंत्राबद्दल नाही तर एक लाईफ मंत्राबद्दल चर्चा करणार आहोत. ज्यावेळेला आज मी येत होतो रस्त्याने तर मी पाहिलं की एक गाडी खूप रस्त्यातून मधोमध हळूहळू चालली होती आणि मी मागून हॉर्न वाजवायला लागलो की बाबा रस्ता मोकळा करा. आपल्याला कसे असतं ना, आपण सकाळी निघलो की आपल्याला सगळ्या जगाची घाई असते, त्यातलाही मी एक होतो. लवकर जायचं लवकर जायचं म्हणून मी त्याच्या मागं हॉर्न वाजवायला लागलो. थोडं पुढं गेल्यानंतर मी एक छोटासा साईन त्याच्या मागच्या याच्यावरती पाहिलं की हँडिकॅपचं साईन, आणि सडनली जे माझ्या मनात राग किंवा जे काही माझ्या मनात जे हे तयार झालं होतं, मनस्थिती माझी जी बदलली होती की बाबा आता काय करू या माणसाचं, हा बाजूलाही होत नाही आणि आम्हालाही जाऊ देत नाही. तर ह्या मानसिकतेतून माझी अचानक मानसिकता बदलली आणि मला असं आपुलकीची भावना तयार झाली, चला बाबा हा माणूस हँडिकॅप असून सुद्धा हा माणूस कार चालवतोय, ठीक आहे त्याला काहीतरी प्रॉब्लेम असेल, कदाचित त्याला एकच हात असेल, एकच पाय असेल किंवा अधू असेल, बऱ्याच गोष्टी असतील. त्यामुळे काय झालं, एक आपुलकीची भावना निर्माण झाली आणि अचानक माझ्या त्याच्याबद्दलच्या भावना बदलल्या. तर त्यातून एक मला छोटासा थॉट असा सुचला की ज्या वेळेला माणसाला काहीतरी असे प्रॉब्लेम असतात आणि आपण काय करतो ना की ते प्रॉब्लेम हाईड करायचं जास्त प्रेफरन्स देतो. आता तुम्ही याच्यावरती एक गोष्ट नक्की नोट केली असेल की ज्यावेळेला आपण चांगल्या गोष्टी ज्या असतात ना त्या सगळ्या आपण शेअर करतो, पण ज्यावेळेला आपण प्रॉब्लेममध्ये असो, समजा आर्थिक काही आपल्याला प्रॉब्लेम्स चालू असतील किंवा फॅमिलीचे प्रॉब्लेम्स असतील, आपण कधीही ते नोट डाऊन करत नाही किंवा ते कुठेही रिफ्लेक्ट होणार नाही त्याची काळजी घेतो. मला समजा मुलगा झाला किंवा मला जर का काही नोकरीमध्ये बढती मिळाली तर मी नक्की ते काय करतो, इमिजिएटली सोशल मीडियावर अपडेट करतो, चार मित्रांना फोन करतो. पण ज्या वेळेला माझ्या व्यवसायामध्ये मला काही प्रॉब्लेम येतात, माझ्या आयुष्यामध्ये काही प्रॉब्लेम येतात, तर ते प्रॉब्लेम मी शेअर करायला नकार देतो. म्हणजे काय करतो, सगळं ते माझ्या डोक्यावर ते साठवत ठेवतो, साठवत ठेवतो आणि साठवत ठेवतो. याच्यातून होतं कसं ना, माणूस फ्रस्ट्रेशन मोडमध्ये जातो, माणसाला टेन्शन यायला लागतं, अरे यार आपलं आयुष्य कसं जाईल, काय होईल. कारण जसं तुम्ही दुसऱ्यांबरोबर सुख शेअर करता तसे दुःख शेअर करायला सुरू करा. म्हणजे आपण हे आता प्रॅक्टिकली जरी करत नसलो तरी माझ्या डोक्यात एक कन्सेप्ट आली, समजा आपण आर्थिक विवंचनेत असू आणि माझ्या गाडीच्या मागे जर काही एक मेसेज लावला की माझी आर्थिक परिस्थिती बरोबर नाही, भले आपण आता काय करतो ना, आपण सोशल इमेज पक्क जी आहे ती सांभाळण्यासाठी खूप प्रयत्न करतो, म्हणजे फेक गोष्टी आपण जास्त दाखवण्याचा प्रयत्न करतो. जरी माझी ऐपत नसेल की 2-3 लाख रुपयाची गाडी घेऊन हिंडायची, 10 लाखाची गाडी घेऊन हिंडायची, आपण फक्त सोशल इमेज चांगली राहावी म्हणून गाडी घेऊन फिरतो, मोबाईल लाख 2 लाखाची घेऊन फिरतो. तर याची खरंच गरज आहे का ही आपण पाहिलं पाहिजे. आणि मला असं वाटतं की ज्या वेळेला आपण ह्या गोष्टी करू आणि आपण जेव्हा आपले दुःख शेअर करायला लोकांबरोबर लागू त्यावेळेला तुम्हाला ती आपुलकीही भेटायला लागेल. मग आपण काय करतो ना की बऱ्याच वेळेला असं फ्रस्ट्रेशनमध्ये राहतो की माझी परिस्थिती एवढी खराब आहे तरी समोरचा मला मदत करायला तयार नाही. पण समोरच्याला जर तुमची खरी परिस्थिती माहितीच नसेल की तुम्ही आर्थिक विवंचनेत आहात, तर मग ही गोष्ट खूप अवघड आहे की समोरच्याकडून आपण अपेक्षा करणं, बरोबर आहे. त्याच्यातून एक सुंदरसा मेसेज तुम्हाला मिळाला असेल की बाबा जरी आपण काहीही कुठल्याही प्रॉब्लेममध्ये असू, प्रॉब्लेम्स हे सॉल्व्ह होतातच आणि त्याला उत्तर भेटतच असतात. प्रश्न आहे बघा, प्रश्न हे रोजच पडतात. तुम्ही ज्यावेळेला कामालाही जाता किंवा दुकानातही जाता, तुम्हाला रोज प्रश्न पडतात. त्या प्रश्नांची उत्तरं शोधण्यासाठीच आपण घराबाहेर पडलेलो असतो. नोकरीतही तेच आहे, तुम्हाला प्रश्नाची उत्तर देण्यासाठीच ठेवलेलं आहे. काही ना काहीतरी प्रश्न सोडवण्यासाठी तुम्हाला स्किल सेट तुम्हाला वापरण्यासाठी ठेवलेलं आहे. तर मग ह्या स्किल सेटचा वापर करून हे प्रश्न सोडवा. जरी काही प्रॉब्लेममध्ये असाल, तुम्हाला जरी कोणी डिस्कस करायला नाही भेटलं तर उद्योगमंत्रावर डिस्कस करा. काही प्रॉब्लेम असेल तर आपण नक्की सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.